गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी. तुम्ही बघत आहात शुभांगी पोळचं ब्लॉग. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 9. स्वयंपाक वगैरे झालेला आहे, कामाची तयारी आहे. आणि आज आमचे पोळसाहेब जाणार आहेत गाडी घेऊन केमला, ढवळ स्टेशनला खेपा टाकायला. तर आमची गाडी आहे ज्याच्यावर आमचे पोळसाहेब काम करतात. बघू शकता तुम्ही सकाळ सकाळचं वातावरण आमच्या इथलं. आमची शेजारीन सातारला गेली एक, ही शेजारीन कामाला गेली आणि खाली आमच्या ननंदबाई राहतात, त्या अजून ड्युटीवरून आलेल्या नाहीत. काय म्हणता मग? आणि माझी मुलगा आणि माझे मिस्टर गेले फिरायला. कसं वाटतंय तुम्हाला आमच्या इथलं वातावरण? काय म्हणता मंडळी? अशा प्रकारे मी चाललेली आहे कामाला. आता मी चालले अनगरला. बघू शकता तुम्ही, ही करमाळा रोड आहे आपला. माणसं शर्ट राखतात बघा, कशी शर्ट राखतात. काय सांगता तुम्ही अजून? अनगरला बाजार असतो आज. बाजार आवडत नाही. हे आहे तुळजाई लॉन्स. हे नवीन पिक्चरचं टाकी, जे की काही थोड्या दिवसातच चालू होणार आहे. आणि हे आहे कार्यालय, करमाळा चौक, कुर्डवाडी बस स्टँड. गाडी लागलेली आहे टेंभुर्णी इंदापूर पुणे. आणि ही नवीन आलेली गाडी आहे शिवाई, जी की चार्जिंगवर चालती. पंढरपूर गाडी असावी माझ्या मते ही. आणि माझ्यासाठी पण गाडी लागली सोलापूर कुर्डवाडी माळ. आम्ही चाललेलो आहोत अनगरला. एसटीत. तर अशा प्रकारे मी चाललेले आहे अनगरला एसटीमध्ये बसून. बघू शकता तुम्ही बसमध्ये किती गर्दी आहे. आणि आपले कंडक्टर साहेब तिकीट काढत आहे. आणि माझ्यासोबत एक किस्सा काय घडला माहिती आहे का? मी कामावर निघाले आणि तिकीट काढायला पैसेच घेतले नाही, माझी पर्सच घरी राहिली. माझी पर्स घरी राहिल्यानंतर कंडक्टरला बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे पैसे नाही. मग ऑनलाईन तिकीट काढले मी. माझं तिकीट काढून झालेलं आहे आणि बसमध्ये अशी गर्दी आहे. ही सोलापूर गाडी आहे, बघू शकता तुम्ही. अरे, मी अनगरला पोहोचलेले आहे. बस स्टँड सोडून थोडंसं पुढं आलेले आहे. तर येताच रस्त्यावर असे वृक्षारोपणची झाडं दिसत आहेत आणि वड्याच्या पलीकडे वृक्षारोपण चालू आहे, बघू शकता तुम्ही.
काही मिनिटातच मी बाजारात पोहोचत आहे. खूप छान काम करत आहेत ती माणसं. वृक्षारोपण करणे म्हणजे पर्यावरणाचा एक भाग आहे. बघू शकता तुम्ही, दिसतंय का? दिसतंय ना? ती माणसं वृक्षारोपण करतायत. इथं अजून झाडं आहेत बघा मंडळी. आणि हा आहे तो आपला अनगरचा आठवडी बाजार. अशा प्रकारे इथे बाजार भरतो. बाजारात गेल्यानंतर तुम्हाला दाखवतेच बाजार कसा आहे ती. पण लांबनं कसा दिसतोय सांगा मला, कसा दिसतोय अनगरचा बाजार? चांगली सोय बरं का इथं बसायला, कट्टेत वरती पत्रेत, पावसा पाण्याची काही भीती नाही. आणि ही नवीनच टॉयलेट बाथरूम बांधले. मंडळी, हा आहे माझा छोटासा बिझनेस. ह्या आहेत तुबा, ज्या गुडघे, सांधे, कंबर, त्वचा रोग त्याच्यावर चालतात. हे असे औषधं मी बाजारात सेल करते आणि हा माझा छोटासा बिझनेस आहे. तर तुम्ही आता चला बघायला अनगरचा बाजार. तर बाजारात असं स्टॉल लागलेला आहे. रक्षाबंधन जवळ आहे, त्यामुळं रक्षाबंधनसाठी राखीचं सेल आहे. ही बघू शकता तुम्ही राखीचं दुकान. आणि ही आहे अनगर बाजाराची गेट. इथं पहिल्यांदा पिशवीवाले आहेत, ही इथं एक पिशवीवाले आहेत. आणि बाजारामध्ये बसण्यासाठी असं पत्र्याचं शेड आहे. दुकानदार. असा बाजार आहे लांबपर्यंत तुम्ही बघू शकता. हे दुकानदार आहेत जे किराणा माल सेल करतात. कसं म्हणतात बघा, इकडे फिरवू नको. इथं मसालावाले आहेत. हा, आणि पलीकड अशी माळव्याची लाईन आहे. बघू शकता मंडळी तुम्ही, लोक कशी भाजी घेतायत ते. टमाटे ओतलेत. अशी बाजारपेठ आहे अनगर गावची. ते अनिलच्या दुकानला, जिथं की तो खारी विकतो आणि हे पण भैया खारी विकतात. माड्याच्या बाजारला पण असतात बघा. ही ही आहे अनुचं दुकान आणि अशा प्रकारची मी खारी घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, आता बाजारात पाऊस येतोय. आणि अशा प्रकारे मी पोहोचलेले आहे अनगरच्या बस स्टँडला आणि ही अनगर नगरपंचायतचं कार्यालय आहे, तुम्ही बघू शकता. आणि अनगरचं बस स्टँड आहे. आणि आता थोड्याच वेळात सोलापूर कुर्डवाडी गाडी येईल, त्याने मी घरी जाणार. घरी गेल्यानंतर घरचे कामं सुरू. पाऊस चालू असल्यामुळे मोबाईल पकडता येणार नाही. कुर्डवाडीमध्ये पण खूप पाऊस चालू आहे.
तर मंडळी, कसा वाटला ब्लॉग हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी नक्की वाट पाहिल. बघू शकता इथल्या पावसामुळं वातावरण कसं आहे. हे मंदिर आहे अनगरचं आणि हे दुकान आहेत, ते काकांचं चपलीचं दुकान आहे. बाय. अरे, मी पोहोचले आहे घरापाशी आणि आमच्या शेजारच्या काकूचं घर आहे. बघा, तिथं गोखरणीची फुलं आहेत मस्त आणि त्यांना खूप झाडे लावायला आवडतं. तिथं झेंडूची फुलं आहेत आणि ही आहे आमच्या शेजारणीचं घर. ह्यांच्यात बी लई झाड आहेत बघा, गुलाबाची, शेवंतीची कशी फुलं आली ती बघा. शेवंती कशी पांढरी शिपट झाली. आणि हे आहे आमचं घर. आमची दारात मैना उभी आहे. आता मी घरी जाणार आणि स्वयंपाक करणार. बाय.